नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या kahitri Navin या यूट्यूब चॅनलवरती. आता आलाच आहात तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी झाला. पण शिवरायांच्या अस्थी अजून जपून ठेवल्या आहेत का, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. आपल्या देवतानं म्हणजेच आपल्या शिवाजी महाराजांनी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. निधनानंतर शिवरायांच्या पार्थिवावर छत्रपती राजाराम महाराजांनी अंत्यसंस्कार केले. तसेच शिवरक्षा व अस्थी जगदीश्वराच्या देवळाजवळ पुरण्यात आल्या. या घटनेला आता जवळपास 350 ते 400 वर्ष उलटून गेली आहेत. पण तुम्हाला कुणी म्हटलं शिवरायांच्या अस्थी आजही जपून ठेवल्या आहेत तर हे ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल. पण हे खरे आहे. महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावल्यानंतर शिवाजी महाराजांना महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावल्यानंतर या समाधीचा जीर्णोद्धार करण्याची घोषणा केली होती. जीर्णोद्धाराचा प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली होती. तेव्हा शिवाजी महाराजांच्या समाधी ठिकाणी खोदकाम करण्यात आलं. यावेळी मजुरांना एका पेटीत शिवछत्रपतींच्या अस्थी आणि रक्षा मिळू लागल्या. कंत्राटदार सुळे रायगड स्मारक समितीचे सदस्य महादेव वडके आणि
कंत्राटदार सुळे, रायगड स्मारक समितीचे सदस्य महादेव वडके आणि ज्येष्ठ लेखक दांडेकर यांनी छत्रपतींच्या रक्षेपैकी थोडीफार रक्षा काढून घेतली. याशिवाय कोल्हापूरच्या राजवाड्यात शिवरक्षेचा काही भाग पाठवण्यात आला. कोल्हापूरच्या छत्रपतींनी लिहिलेले पत्र उपलब्ध आहे आणि शिवरायांच्या अस्थी आजही कोल्हापूरच्या राजवाड्यात जपून ठेवल्या आहेत. तर व्हिडिओ पहिल्यांदा पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.